सो मम्मा उठणं तयार करायला लागले आणि दरवर्षी मम्मा लावते आजूंना उठणं, पण आज मी लावणार आहे. है ना, आज मी लावणार आहे उठणं आजूंना. हा, मी लावतो की. तो का उठणं तयार करायला.
नुसतं एक दोन बोटच लावायची बरं का.
काय?
उठणं लय लावायचं नाही, नुसतं दोन बोटं आपलं एक न्यायला पद्धत म्हणून लावायचं आपलं.
ओके.
बरं का?
होय.
लय लावायचं नाही.
तोंडालाही तेवढं लावायचं आहे.
हे तर थोडं हे हाताना आणि इथं थोडं लावायचं बस. नाव
मिक्स केले धर. माझं घेऊ नको रे, मी गाऊनवर आहे, घेऊ नको माझं. आवर आवर आवर.
लावून नुसतं इथं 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 लावायचं. हं, बस बस थोडं. हां, बस बस. लय लय लावायचं नुसतं नाव. अरे हां, इथं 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 लाव, इथं लाव नुसतं. हां, बस. हां, बस बस.
थोडंसं चोळू दे की थोडंसं.
नुसतं बोट नुसतं इकडे फिरवल्यासारखं. हां, बस. हां, बस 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 बस. हां, बस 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 हो.
चल तुला लावते आता. मला नको, माझी आंघोळ झाली.
डॅडी कधी झाली?
झाली की सकाळी पहाटेच.
तुला कोण?
ऐश्वर, हा बरोबर तुझं.
मम्मी.
चांगलं आहे हे, पाणी जायला शिरकायला.
हम्म. छोट्या दोन अशा आणि ती बाहेरच्या कुंड्या जे फुटलेल्या आहेत त्या तिथं.
आता कुठं कुठं लावणार आहे? हां.
मोठ्या साईजच्या, मीडियम साईजच्या आणि एकदम छोट्या दोन अशा सहा आणलेत.
हां. या बरं, हां, हे मोठं चांगलं आहे, चांगलं आहे.
बारक्या कुठं आहेत?
गुलाबाचं बघूया, गुलाबाचं फुल लावून बघा बरं का खरं.
आज बघणार आहे मी गुलाबाचं रोप भेटलं तर बाजारात.
भेटतं की विकत.
आणि देशी गुलाब घेणार आहे बरं का, असा ह्याचा नाही.
देशी गुलाब थोडं लावू.
बजरंग भैयानं घेतलेलं वाटतं त्या कधी, म्हणजे मी बघितलेलं.
असतेत की रोपं. हम्म.
छान आलं.
बाजारात येतेत रोपं विकायला, बघू आज ऐश्वर आपण खाली गेल्यानंतर, आहे का ना.
बघ, आणि त्यात ते लाल माती लावा बरं का, त्यात लाल मातीत लावा.
हां चालतंय.
हा, मॅचिंग.
ते फुटलेल्या कुंड्या तेवढ्या खाली ठेवा बरं का हो परत. मनी प्लांट लावायचा आहे, फक्त खाली ठेवा, ते जड आहे.
ती काय करायचं, खाली घ्यायचंय का?
इकडे ठेवलं तरी चालतंय. हां हां
इथं
नको, किल्ला आहे तो, किल्ला आहे माझा.
ठेवा बरं, या साईडला ठेवा. हां
होय, असं नॉर्मली इथं ठेवलं तर छान दिसतंय.
दिसतंय पण नको, ते फुटलेलं आहे, फुटलेलं नको. साईडनं हे झालंय.
अजून कुठलं ही
हां पाल आहे का बघा तिथं, नाही तर पाल असते.
पाल पाल, हां तुझं
हां
चार करोड वर्ष अगोदरची पाल
ऐश्वर,
हे लय वेट आहे रे, दोघांनी धरावं लागणार.
दगड स्टोन.
हां दोघांनीच पकडावं लागणार आहे. धर ऐश्वर.
हां, मी येऊ का?
नाही, असू दे, मी पकडतो.
ऐश्वर आहे की. वरच्या पण कुंड्या खिडकीतल्या बदलायच्या. ओझ आहे जास्त, तिथंच खाली ठेवा. हां
हां, तिथं ठेवा, तो तात्पुरतं ठेवा की पुन्हा पुन्हा बघू.
तेच की, मला काय उचललं नसतं हो ते.
अहो, मला गिफ्ट आहे का झाड?
हे नाही, तुला नाही उचलायचं, लय लय वजन आहे.
तेच की.
वजन आहे.
चला, ही पण ठेवा.
नाही ते राहू दे, ते राहू दे, ते राहू दे ऐश्वर, ते राहू दे.
काय पायाचं झाड आहे आणि काय. चला मग.
नाही, गुलाबाची फुलं लावा बरं का इथं.
तेच जरी गुलाबाची लावली तरी वॉकिंगला येणारे जाणारे एक फुल ठेवत नाही.
मग आतल्या बाजूला लावून ठेवूया.
गॅलरीत ठेवावं लागणार आहे, नाही का नाही? ह्याच्यात मनी प्लांट लावणार आहे ह्याच्यात.
त्याच्यात का
हम्म. स्वच्छ धुवून चांगलं.
लावायचं. पण आपला सेट आहे. रांगोळी बा मम्माने किती छान काढली. तर इथं थोडी शेरूने केली रांगोळी. करा मग ते शेरू. ए काय बोलते असं का?
वाळू टाकून धुतलं ना की जरा आतमधनं साफ होतं ते चांगलं.
होय.
हम्म.
काय किल्ल्याची दशा झाली आहे पहा. सगळं गायनं आणि या बिबट्यानं सगळे करून टाकले. आप आमच्या घरातला पाळीव बिबटा <laughs> असं करून टाकलंय सगळं.
आयुष्य माफ कर, मी गाऊनवर आहे माझं घेऊन.
काय नसतं त्याला घरात, मग कसे राहते ती.
आज आहे उपवास माझा आणि सारखं सारखं ते खिचडी वगैरे नाही खावंसं वाटत. मस्त छान अशी रेसिपी बनवणार आहे आणि ती तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. खूप छान रेसिपी आहे की आजपर्यंत तुम्ही कधी पाहिली पण नसेल कदाचित. तर एक वाटी मी वरई घेतली आणि सगळ्यात अगोदर वरई चांगली स्वच्छ धुवून घेते. आणि वरई आता भिजत ठेवायचे, एक पाच दहा मिनटं जरी भिजत ठेवली ना तरीही पटकन भिजते आणि जास्ती पण पाणी यामध्ये नाही घालायचं. वरई भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती थोडंसं. आता एक काम करायचं आहे, वरई भिजते तोपर्यंत मस्त अशी चटणी बनवते. तर ही सुद्धा उपवासाला चालणारी चटणी आहे. त्यासाठी मी हिरवी मिरची घेतली आणि तिखटाचं प्रमाण जास्त तिखट नको म्हणून एकच मिरची वापरते. आणि ओलं खोबरं होतं थोडंसं कालच्या पूजेतलं राहिलेलं, मग त्यापासून म्हटलं चटणी बनवावी. तर याचे असे काप केलेत आणि एखाद्या वेळेला जर घाई गडबड असेल तर पाठीमागचा जो काळपट भाग असतो तो नाही काढला तरीही चालेल. आता हे उपवासासाठी बनवते त्यामुळे जास्ती काही जिन्नस वगैरे वापरणार नाही. चवीनुसार मीठ घातलं आणि थोडेसे कच्चे किंवा भाजलेले शेंगदाणे घालायचे, म्हणजे चटणीला चांगला दाटसरपणा येतो. नाहीतर बऱ्याचदा पाणी एका साईडला आणि खोबऱ्याचा चुरा एका साईडला असं होतं. त्यामुळे आपण नेहमी तर डाळे वापरत असतो, पण डाळे काही उपवासाला चालत नाहीत. आजची रेसिपी खास उपवासासाठी आहे. तर थोडं थोडंसं पाणी घालून चांगलं हे बारीक वाटून घेतले. आता घट्ट पातळ हे आपल्यानुसार ठरवायचं आहे. तर मी जास्ती पातळ नाही, अशा पद्धतीनेच बनवते. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये थोडंसं दहीसुद्धा घातलं तरी चालेल.
चटणी बनवून होईपर्यंत वरई पण तोपर्यंत भिजलेली आहे. आणि आता ज्या वाटीने वरई मोजून घेतली त्याच वाटीने मी भिजवलेला शाबू घेते एक वाटीभर. या अगोदरसुद्धा उपवासाच्या बऱ्याच अशा रेसिपी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत. म्हणजे रेसिपी चॅनेलवरती खमंग मराठमोळी चव हा माझा रेसिपी चॅनेल आहे आणि त्यावरती बऱ्याच वेगवेगळ्या नवीन जुन्या पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. अगोदर म्हटलं होतं हे बारीक करून घ्यायचं आहे तर वेगवेगळं वाटून घ्यावं, पण नंतर लक्षात आलं नको, एकसारखं वाटून होईल, त्यासाठी दोन्ही अगोदर मिक्स केलं आणि नंतर मग थोडं थोडंसं मिश मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असं वाटून घेते. आणि वाटताना बघा आवश्यकता भासली तर थोडंसं पाणी घालायचे, जास्ती पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे व्यवस्थित चांगलं हे वाटून होतं. अजून बरेचसे व्हिडिओज पेंडिंग आहेत तुमच्याबरोबर शेअर करायचे आहेत, पण काय झाले दीपावलीची कामं आणि त्यामुळे काही वेळ भेटत नाही एडिटिंगला वगैरे. कदाचित हा व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत उशिरा पोहोचेल, तर प्लीज समजून घ्या. आणि बाकीचे व्हिडिओसुद्धा लवकरच शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. आता हे वाटण्या अगोदर यामध्ये मी दही घालते आणि दही बघा जास्त काय आंबट नाही आहे, त्यामुळे मोठे दोन चमचे दही वापरलेलं आहे. जास्त जर दही आंबट असेल तर थोडंसंच घाला किंवा ताक वापरलं तरी चालेल. व्यवस्थित चांगलं हे मिक्स केलं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि अगदी थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा. पुन्हा एकदा चांगलं मिक्स केलं हे. कोणत्याही प्रकारचे डोसे बनवताना तवा गरम झाला की थोडंसं तेल त्यावरती पसरवायचं आहे आणि नंतर मग तव्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि नंतर एखाद्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा तवा. मस्त डोसे होतात.
थोडंसं तेल पसरवायचे साईडने. अगदी कमी तेलामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायला म्हणाल ना एवढी टेस्टी लागते. बघा अजिबात तव्याला चिकटलेलं नाही, मस्त डोसे होतात एकदम कुरकुरीत असे झालेत. बघा कडकपणा किती आलाय. उपवास असो किंवा नसो अशी रेसिपी तुम्ही नक्की बनवणारच, मला खात्री आहे, आणि तुम्हाला आवडणारसुद्धा. आणि यासोबत खायला खोबऱ्याची चटणीच पाहिजे असं काय नाही आहे, दह्यासोबतसुद्धा छान लागतात. गरमागरम कुरकुरीत असे उपवासाचे डोसे आपले तयार आहेत. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ऐश्वर्याच्या बड्डेचा आणि लक्ष्मीपूजनचं ब्लॉगचं पण एडिटिंग अजून बाकी आहे, तो सुद्धा ब्लॉग लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेन. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.